नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज आपण जातोय हिंजवडी येथील प्रसिद्ध असे मंदिर म्हणजेच Mhatoba mandir या ठिकाणी. तुमच्या जास्त वेळ घेत नाही, फक्त एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग ब्लॉगला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी असलेल्या I T पार्कमुळे हिंजवडी गाव हे प्रत्येकाला माहित आहे, परंतु या ठिकाणी असलेल्या या सुंदर मंदिराबद्दल बऱ्याच लोकांना माहिती नाही आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण तेच माहिती जाणून घेणार आहोत. हिंजवडी गावठाणातला जो मेन चौक आहे तो म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज चौक. या चौकापासून हे मंदिर फक्त सातशे ते आठशे मीटर अंतरावर आहे. टू व्हीलर व तसेच फोर व्हीलर पार्किंगसाठी या ठिकाणी विनामूल्य सेवा देण्यात येते. या पायऱ्या चढताना तुम्हाला जास्त थकवा जाणवणार नाही, कारण की आजूबाजू छानपैकी निसर्ग तुम्हाला पाहायला मिळतो. आता आपण पोहोचलोय मंदिराच्या मुख्य कमानीजवळ. या ठिकाणी आपल्याला दोन द्वारपाल पाहायला मिळतात. या मंदिराची वेळ ही पहाटे चार ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. या मंदिराचे बांधकाम अतिशय सुंदर आहे आणि अतिशय देखण्या स्वरूपातील हे मंदिर आहे. या मंदिरातील एक नियम मला फार आवडला आणि तो म्हणजे जर तुम्ही असभ्य कपडे घालून जात असाल, म्हणजेच अंग प्रदर्शन करणारे कपडे जर घालून जात असाल तर या ठिकाणी तुम्हाला दर्शन घेता येणार नाही. मुख्य मंदिराच्या खालीच आपल्याला आधी जांभूळकरांचे पूर्वज यांची मूर्ती पाहायला मिळते. या मंदिरात गेल्यानंतर खरंच मला खूप भारी वाटले, कारण की अतिशय छान आणि सुंदर असं शांततामय मंदिर आहे. तुम्हाला जर खरंच त्या शांततेची किंवा त्या देवाची अनुभूती घ्यायची असेल तर एकदा या मंदिराला नक्की भेट द्या. वाकड आणि हिंजवडी या दोन्ही गावांचे ग्रामदैवत हे म्हातोबा आहे. या दोन्ही ग्रामस्थांतर्फे एक भव्य आणि दिव्य अशी यात्रा सुद्धा भरवली जाते आणि त्या यात्रेत बगाडची मिरवणूक सुद्धा केली जाते. ती अतिशय प्रसिद्ध अशी यात्रा आहे. तुम्ही त्या यात्रेचा एकदा नक्की अनुभव घ्या. मुख्य गाभाऱ्यात गेल्यानंतर आपल्याला या सुंदर मूर्तीचे दर्शन घडते.
म्हातोबा देवाचे एकूण आपल्याला तीन मंदिरे पाहायला मिळतात. दोन मंदिरे हे हिंजवडी परिसरात किंवा गावठाणात आहे व एक मंदिर हे वाकड गावात आहे. मंदिराचा मुख्य गाभारा अतिशय छान प्रकारे सजवण्यात आला आहे आणि या झुंबरमुळे या मंदिराचा गाभारा अजून खुलून दिसतो. मला तरी मंदिराची व्याख्या अशी वाटते की ज्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला एक आत्मिक शांतता मिळते आणि तो अनुभव मला या मंदिरात शंभर टक्के मिळाला. मंदिरामधील स्वच्छता असो किंवा आत्मशांती किंवा आत्मिक समाधान असो, या तिन्ही गोष्टींचा अनुभव तुम्हाला या मंदिरात आल्याशिवाय राहणार नाही. हे मंदिर टेकडीवर असल्या कारणाने तुम्हाला सूर्यास्ताचे छान प्रकारे दर्शन घडते. म्हातोबा देवासोबतच या ठिकाणी आपल्याला अन्य इतर दोन मंदिरे सुद्धा पाहायला मिळतात. पहिले म्हणजे श्री गुरुदत्ताचे व दुसरे महादेवांचे. तुम्ही आतापर्यंत जर व्हिडिओ बघत असाल तर कृपया व्हिडिओ कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तुम्ही जर हिंजवडीमध्ये राहिला असाल आणि थोडं टेन्स फील करत असाल तर तुम्ही या मंदिरात एकदा जाऊन या, नक्की तुमचं मन प्रसन्न होईल. जसं की मी आधी सांगितलं की हे मंदिर टेकडीवर असल्या कारणाने या ठिकाणाहून संपूर्ण हिंजवडी व तसेच I T पार्कचा अतिशय छान व्ह्यू बघायला मिळतो. मंदिराच्या पायथ्यालाच एक गार्डन सुद्धा आहे, ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत निवांत वेळ घालवू शकता. तर मित्रांनो, हा होता आजचा ब्लॉग. मी आशा करतो की आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.